श्री गणेशाय नमः. श्री प्रभू रामचंद्राय नमः. एरीकडे कथा संबंधू रावणीचा कनिष्ठ बंधू राम नामे लक्ष्मणा प्रतापी प्रसिद्धू राक्षस कंदू छेदक.
कथेचं अनुसंधान इकडे असणारे लक्ष्मणजी रामचंद्राचे बंधुराज, अतिशय प्रताप सिंधू, राक्षसांचा कंदचा कंद संपवणारे असे लक्ष्मणजी पाठीमाग इकडे असणारे अयोध्येच्या दिशेने निघालेले आहेत. बरोबरीला सुमंत आहे. त्या सुमंत सारथी बरोबर लक्ष्मणजी काय बोलतात?
ऋषी आश्रमी मैथिली प्रवेशली दुःखित ते काळी तिच्या निशोक्या दुर्बळी महादुःख पावला.
आणि इकडं असणारे सीता वाल्मिक ऋषी आपल्या आश्रमामध्ये सीतेला घेऊन गेले. आश्रमामध्ये सीता राहिली, ऋषींच्या वाल्मिक ऋषींच्या आश्रमामध्ये राहिली. इकडे पाठीमाग लक्ष्मण जे आले आणि आल्यानंतर एवढं लक्ष्मणाला दुःख झालं की त्या दुःखाचं वर्णन करता येत नाही असं सांगतात.
हीन दीन दुःख मुख कमळ कोमाईले जैसे कर्दळी फळ सीतेचा देखोनी शोक सबळ अति तळमळ करीतसे.
आणि लक्ष्मणजीनं पाहिलं त्यांचं असणारं मुखचंद्र कोमेजलेला, हीन दीन असणारा मुख झालेला आहे. सीतेचा जो काही विरह आहे, तिला वनामध्ये सोडून आलेलो, हे असणारं दुःख लक्ष्मणाला सहन झालं नाही.
श्रीराम सारथ्या पाहे येथा श्रीरामासी हे दुःख होईल प्राप्त सीता पतिव्रता जाण निश्चित वृथा ज्येष्ठे त्यागिली.
लक्ष्मणजी सुमंताला बोलतात, सुमंत ऐक, आपण जर अयोध्येला गेलो, रामचंद्राला भेटलो तर रामाला सुद्धा खूप दुःख होणार आहे, कारण सीता ही पतिव्रता ही निर्दोष आहे आणि त्या सीताचा त्याग केल्यामुळे सगळ्यांना दुःख होईल असं लक्ष्मणजी बोलतात.
श्रीराम येथे असता तयासी सीतेचा शोक करता राघवा विना एवढ्या अनर्था आदिम दृष्टी देखिली.
सुमंता सुमंता काय सांगायचंय, राम जर इथं असते आणि सीता जे रडत होत्या ते जर रामानं बघितलं असतं तर रामाला सुद्धा हे दुःख सहन झालं नसतं. सुमंता, मी माझ्या आयुष्यामध्ये एवढं दुःख पहिल्यांदाच पाहिले राम नसताना. राम नसताना एवढ्या सगळ्या दुःखाला आज मी पहिल्यांदाच समोर पाहतोय असं लक्ष्मणजी बोलतात.
सुमंता प्रारब्धाचा महिमा यासी अन्यथा करू न शके ब्रह्मा जैसी ते कारणे श्रीरामा केवढा सायास प्राप्त झाला.
सुमंता, नशीब आहे, प्रारब्ध आहे, प्रारब्धाची ताकद सामर्थ्य कुणाला सुद्धा कळत नाही. अरे त्या सीतेला प्राप्त करण्यासाठी रामाला किती सायास करावा लागला, त्या सीतेला मिळवण्यासाठी रामाला किती त्रास झाला मलाच माहिती आहे.
मिळवणी लता मृगांचे भार शिळी बांधोणी सागर रणी दैत्य राक्षस घोर क्रोधे करण निवटिले.
सुमंता, ह्याच सीतेच्या प्राप्तीसाठी, हिला सोडवण्यासाठी रामाला किती कष्ट झाले. सगळे असणारे वानर मिळवले, समुद्रावरती दगडाचा पूल बांधला, लंकेला गेले, कोट्यावधी राक्षसांना या सीतेसाठीच मारला.
याही पूर्वी रामे रणकर्कशा पितयाचे वचनी 14 वर्ष वणी क्रमिले सीते सरसे थोर क्लेश पावला.
सुमंता याच्या पाठीमागे सुद्धा रामाला खूप त्रास झालेला आहे. वडिलांच्या सांगण्यावरनं वनवासाला गेले, 14 वर्ष वनवासामध्ये राहिलं. त्या 14 वर्षामध्ये खूप दुःख रामाला झालंय, लक्ष्मणजी सांगतात.
वदवणे समस्त राक्षस जानकी सहित पावला यश. तै सकळा सुरवर हर्ष लंका प्राती पै झाला.
आणि पुन्हा सुमंता 14 वर्षामध्ये वनवासामध्ये राहिले, सगळ्या असणाऱ्या राक्षसांना मारलं, रावणाला मारलं, 33 कोटी देवलोकांना आनंद झाला आणि सीतेसहित यश घेऊन रामचंद्र माघारी आले.
सीतेचे तेथे दिव्य झाले पतिव्रता सर्वांशी जाणविले. जानकी ते दिदले देवी श्रीरामे पै हाती.
सुमंता काय सांगायचं, तेव्हाच जेव्हा अशोकवनामधून सीता रामाच्या समोर आली तेव्हाच सीतेचा आवेर रामचंद्रांनी केलेला होता लोकलाजेला घाबरून. तेव्हा सीतेनं अग्नि परीक्षा दिली, सगळ्या देवलोकांनी पंचमहाभूतांनी रामाची विनंती केली, तेव्हा रामानं सीतेचा स्वीकार केला.
ते धरणीचे सहित रघुनंदना प्रवेशला अयोध्या भवन नगरीच्या लोक हर्षगण श्रीरामाला म्हणून.
आणि सुमंता काय सांगायचं, सीतेची अग्नि परीक्षा लंकेमध्ये घेतली आणि पुन्हा विमानामध्ये बसून रामचंद्र सीता सगळेजण मिळून लंका अयोध्येला आले. अयोध्येला आल्यानंतर अयोध्येमधल्या लोकांना एवढा आनंद झाला होता असं लक्ष्मणजी सांगतात.
नगरासी येता श्री रघुनाथा सेवेची केली पट्टाभिषेकता. जानकी सहित भुवननाथा राज्य सुखे करिता झाला.
आणि पुन्हा सुमंता रामचंद्र अयोध्येला आले. आल्यानंतर ना सर्व अयोध्येवासियांनी भरतानी वशिष्ठ महाराजांनी रामचंद्राचा अभिषेक केला. सीते समवेत रामचंद्र अयोध्येचं राज्य करू लागले, आनंदाने राहत होते असं सुमंत लक्ष्मणजी बोलतात.
सवेची पुरवासी जनी अपवाद ठेविला रघुनंदनी. म्हणती राखसे हरिली पत्नी ते गृही केवी घातली.
आणि एवढं सगळं आनंदाने राहत होते सुमंता, राम लक्ष्मण सीता आणि लक्ष्मण आनंदाने राहत होते. पण लोकांना त्या ठिकाणी लोकांनी नावं ठेवायला सुरुवात केली. 6 महिने राक्षसांच्या इथं राहिलेली सीता कुठल्याही प्रकारचा विचार न करता रामाने डायरेक्ट घरामध्ये घातली. त्याच्यामुळे लोक गल्ली गल्लीमध्ये सीतेची चर्चा करू लागले.
लक्ष्मणाचे कोणी वचन सुमंत सारथी बोले आपण. म्हणे लक्ष्मणा हे काय कारण शोकाचे भोवत करीतसी.
लक्ष्मण एवढं रडू लागले, एवढं रडू लागले. सुमंतानं बघितलं, सुमंताने सगळं ऐकलं, सगळं पाहिलेलं होतं. सुमंताने सांगितलं, लक्ष्मणजी एवढं दुःख का करायला लागले तुम्ही, एवढं रडण्याचं काही सुद्धा कारण नाहीये. सुमंत सांगतात,
शोक सांडोनी आहे स्वस्त श्रीरामाचे अकळ चरित्र. लीला विग्रही धरणी जकांत संध्या येत न करावा.
सुमंत सांगू लागले, लक्ष्मणा एवढं दुःख करण्याचं, एवढं रडण्याचं काय कारण आहे? म्हणले तुम्हाला रामचंद्र आहे तुलीला विग्रही, अनंत चरित्र दाखवणारा तो भगवान परमात्मा आहे आणि एवढं दुःख त्याच्यासाठी कशाला करायला लागले? तर सुमंत बोलतात.
पूर्वी दुर्वासा मुनिश्रेष्ठ तापसा माझी तपोनिष्ठ, तो अयोध्ये येऊनी दशरथा निकट कथा एक वंदु पाहे.
आणि सुमंत सांगतात, लक्ष्मणा अत्री ऋषींचा मुलगा दुर्वास ऋषी अतिशय तपामध्ये तेजस्वी सामर्थ्यवान होते आणि ते एकदा अयोध्येला आलेले होते. तेव्हा काय झालं ऐका.
राजानी वसिष्ठ मुनी मी होतो ते स्थानी, कथा वदला जो मुनी ते राय गुप्त करविली.
आणि लक्ष्मणा तुम्हाला माहिती नाही, ज्यावेळेस दुर्वास ऋषी अयोध्येमध्ये आले होते तिथं फक्त आम्ही चौघ जणच होतो. दुर्वास ऋषी, वशिष्ठ महाराज, राजा दशरथ आणि मी, आम्ही चौघच होतो. त्यावेळेस दुर्वास ऋषीने जी कथा सांगितली ती कथा मला माहिती आहे, पण दशरथ राजानं ती गुप्त करायला सांगितली होती.
या कारणे लक्ष्मणा ते मज सांगता नये जाना, जरी ऐकावी वाटत असे मना तरी तुझ प्रती सांगेना.
लक्ष्मणा दशरथ राजानं ही गोष्ट लपवून ठेवायला सांगितली आहे, कुणाला सुद्धा सांगायला सांगितलेली नाही. पण तुम्हाला जर ऐकायची इच्छा होत असेल, तुम्हाला जर ऐकायचं असेल तर तुम्हाला एकट्याला सांगतो, ऐका.
हे प्रकट न करावे माता तरी पुसेल शत्रुघ्न भरत, तैसे न सांगावी निश्चित जिवारी दृढ धरावी.
सुमंत सांगतात, लक्ष्मणा ही गोष्ट गुपित ठेवायची, कोणालाही सांगायचं नाही, मी फक्त तुम्हाला सांगायला लागलोय. तुम्हाला कोणी जरी विचारलं, भरताने विचारलं, शत्रुघ्नाने विचारलं तर कोणालाही सांगू नका, तुमच्या तुमच्या हृदयामध्ये गुप्त ठेवा. सुमंत बोलतात.
हे गुह्य अवतार चरित्र प्रकटन करावे लौकिकात, जे मी सांगेना ते हृदयात सावधान धरावे.
लक्ष्मण हे रामचंद्रांच्या अवतार चरित्राचं भुई आहे आणि ही मनामध्ये हृदयामध्ये गुप्त ठेवा, हे कोणालाही सांगू नका. मी तुम्हाला आता ती कथा सांगतो, असं सुमंतजी बोलतात.
पुढील प्रसंगी दुर्वास ऋषी संवाद करील दशरथासी, ते मी सांगेना तुझ पासी सविस्तरे अवधारी.
पुढच्या अध्यायामध्ये लक्ष्मणजी तुम्हाला सांगतो दुर्वास ऋषींनी काय सांगितलेलं होतं. दुर्वास ऋषी, वशिष्ठ महाराज, दशरथ आणि चौथा मी, आम्ही चौघ जणच होतो. तेव्हा रामाचा जन्म बी झालेला नव्हता. त्यावेळेची ती कथा आहे, तुम्हाला सांगतो, ऐका.
एका जनार्दना शरणा पुढे दुर्वास रायाचे संवाद कथन, सर्वांचे सार जाण रामकथा चरित्र.
आणि ही असणारा रामचंद्राची कथा आहे, सगळ्या ग्रंथाचं माहेर आहे, सकळ ग्रंथाचे माहेर ते हे श्रीरामचरित्र. अशी असणारी रामायणाची कथा आहे. दुर्वास ऋषीने काय भाकीत केलेलं होतं, काय असणारी कथा दशरथ राजा वशिष्ठ महाराजांना सांगितलेली होती, ती सुमंत लक्ष्मणजीला सांगतात, ऐका.
स्वस्ति श्री भावार्थ रामायणे उत्तरकांडे एकाकार टीकाया सुमंत सारथी संवाद नाम पंचाशतमोध्याय. गोडा श्रीकृष्णार्पणमस्तु.
पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव.
श्री तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.
तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.